जरा माझी पण खूप इच्छा होती फॉर्म भरायची, ते राहून गेली. पण एकंदरीत संपूर्ण सगळे जे काय विकासाकडे बघून मतदान लोक करणार, पण विकास कामांच्या बाबतीत कुठं आम्ही तर कधी क- कमी पडलो नाही, त्यामुळं होईल व्यवस्थित सगळं.
आणि भाजप भाजपनं जिल्ह्यात चांगली ताकद लावली होती.
महाराज, यावेळी पहिल पहिल्यांदाच
शिवेंद्रराजेंनी सुद्धा बऱ्याच ठिकाणी पदयात्रा काढल्या आणि त्याचबरोबर चांगला प्रचार झालेला आहे भाजपचा. कसं वाटतंय भाजपचं वातावरण कशा पद्धतीने राहील जिल्ह्यात?
कसं आहे की आजपर्यंत जर आपण जर बघितलं तर जी काय विकास कामं झाली त्या विकास कामांकडे बघून लोक मतदान करणार.
महाराज यावेळी यावेळी पहिल्यांदाच अं, भाजपच्या चिन्हावर दोन्ही राजे एकत्र लढत आहेत. म्हणजे आतापर्यंत आघाडीवर निवडणुका होत होत्या.
हम्म.
निकालात कसा वाटतो, या निकाल काय असेल?
काय अडचण मला वाटत नाही.
महाराज, साताऱ्यात साताऱ्यात कसं
महाराज तुम्ही नाराज असल्याच्या चर्चा चालू होत्या, प्रचाराला तुम्ही कुठं दिसला नाही, त्यामुळे सातारकरांच्यात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. नेमकी नाराजी होती का तुमची?
नाही नाही, नाराज नाराज होऊन कसं चालणार? एकाच बाबतीत नाराजी होती. माझी पण इच्छा होती फॉर्म भरायची, माझा राहिला भरायचा.
महाराज, कार्यकर्त्यांमध्ये काय झालं की काही जण इच्छुक बरेचसे होते आपल्यामध्ये, पण
महाराज साताऱ्यात कसं
हम्म.
इच्छुकांनी पण बंडखोरी केलेली आहे, त्याबाबत काय सांगाल?
कसं आहे की आता जागा मोजक्या आहेत आणि इच्छुक अस म्हणजे स्वाभाविक आहे, म्हणजे इच्छा प्रत्येकाची इच्छा असणारच. आता ज्याचं मिळालं नाही त्यांनी काय निर्णय घेतला तर त्यांचं वैयक्तिक प्रश्न आहे, पण विकास कामांकडे बघून लोक मतदान करणार.
महाराज साहेब, महाविकास आघाडीचं आव्हान होतं तुम्हाला, म्हणजे भाजपला साताऱ्यात, तर काय वाटतंय वातावरण तुम्हाला? भाजप अ, कशा पद्धतीने किती येईल?
मी सांगितलं ना, लोक विकास कामांकडे बघूनच मतदान करणार.
महाविकास आघाडीचं आव्हान वाटलं का तुम्हाला या पंधरा दिवसात? काय आव्हान वाटलं का महाविकास आघाडीचं काय?
अं? कसं आहे, लोक बरेच इच्छुक असतात आणि इच्छा असणं काय असणं काय गैर नाही, पण लोक विकास कामांकडे बघून मतदान करणार.